Hello hello hello, good morning. आमच्या चेहरे चेहऱ्यावरची खुशी बघताय. गेस what, आम्ही कुठे आहोत? आम्ही आलो देवगडला, म्हणजे आलो नाही, पोचतोय, बसमध्ये आहोत. आणि आम्हाला आता जॉईन केलंय कस्तुरी मॅडमनी. हं? कस्तुरी, व्ह्यू कसे वाटतात? मस्त कशी भारी भारी व्ह्यू येतात ना. तिला मी पुढून इकडे बोलवून घेतलं. तर आता आम्ही व्ह्यू एन्जॉय करतो. आणि आम्ही बसलोत कसे, आम्ही स्लीपरमध्ये आहोत. खाली सिटिंग आहे, वरती स्लीपर आहे आणि आम्ही स्लीपरमध्ये आहोत. आणि एका सिंगल सीटवर आम्ही दोघी जणी बसलो. आम्ही उतरलो
हलके पायाखाली ठेवा, हलके हलके पायाखाली ठेवा.
सगळे. आता झालेली आहे मी मस्तपैकी फ्रेश. आम्ही कधीच पोचलो घरी. इग्नॉर माय रेड फेस, हात लावला मी तर माझा फेस लाल झाला. तर आता मी ना आमच्या बाजूला, आमचं घर तर तुम्हाला माहितीच आहे, आता आमच्या बाजूला ना शिला आई आहे, त्यांच्या घरी मी चालली आहे गणपतीच्या पाया पडायला. आमचा गणपती तर दीड दिवसांनी गेला यावेळेस, नाहीतर अकरा दिवसाचाच असतो पूर्ण. तर मी आता तुम्हाला ना त्यांचा गणपती आणि गणपतीचं डेकोरेशन मस्तपैकी. तर हा आहे शिला आईचा गणपती, मस्त डेकोरेशन केलं आहे त्यांनी, छान अशी फुलं वगैरे आहेत. आणि ही आमची शिलाई मोदक बनवता. दोनच झाले आहेत अजून तरी मोदक
आता सुरुवात केली आहे.
ना, दोनच बनवले आहेत. तर आता मी पण थोडे मोदक बनवायला मदत करते शिलाईला. आता शिलाई आणि मी मोदक करता आणि आम्ही आतापर्यंत एवढे मोदक केला. दाखवा हे मोदक दाखवा,
हा, हे काय?
हो, मोदक जाता हा.
आमचे मोदक तयार करता, अजून प्रोसेस मध्ये होत मोदक <laughs> करूचे.
अजून थोडे व्हायचे आहे म्हण.
हा, अजून थोडे व्हायचे आहेत. माझं मराठी आणि मालवणी मिक्स होता मध्ये. तर आता आम्ही आई पालेभाजी बनवता.
नाही टाकलं, घेतलंच नाही. नाही पण घेतलंच नाही, डबच नाही घेतलंय पुढे आता. नाही गे, डबच नाही घेतलेलं तर.
मग आता ह्या बारीक मीठ नाही घ्या.
जाडा घे.
जाडा आता पाणी होईल त्याचा.
हो, अजून पाणी नाही त्याच्यात.
आई एक बारीक मीठ जमत नाही आणि मम्मीक जाडा मीठ जमत नाही,
हया पाणी.
दोघी सासू सुना.
लागतेला ढवळूया, लागतेला झाकण ठेवूया बारीक करून घे.
आणि मी आणि काकू हे भिरडे खातोय, मस्त लागतात हे.
नाही तर टाक बारीक तुझ्या अंदाजा.
कशाचे बनवतात काकू हे?
मग तांदळाच्या भाजी पालेभाजी अळणी चांगली लागते, फार नाही चांगली लागत.
तांदळाच्या पिठाचे बनवतात. आमच्याकडे हे खातात, मस्त.
आमका अळणी आवडता पालेभाजी.
हा ये हर्षल ये.
होय होय, हा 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 हा, होय बघ.
हा आता हर्षलची एंट्री.
ती नाही, ती जाडी आहे, ती बरी बारीक.
नैवेद्य घेऊन इलो आता.
जो मिले चकुलो बघ केवढो तो. जाड लय. चकुलो.
छाया काकून केले. छाया काकू मिसिंग आहे,
काय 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 भाजू पण भाजू टाकू पण.
मिसिंग आहे. जेव्हा येईल त्या छाया काकू दाखवीन.
वापरलं.
आमच्या घरात कोण आलं बघा, साप सरडी असं बोलतात.
अरे मार इकडे उडव तुका.
हम्म. आमच्या घरात ई तिची शेपटी का अशी होते? हो, आमच्या घरात ही आली सापसरडी, जिची मला जाम भीती वाटते. वा, कॉन्टेंट ही कॉन्टेंट. अचानक आली, तिची शेपटी पण तुटते. आज आमच्याकडे जेवण पालेभाजी, भात आणि आईने केलेलं साग. तर आता आम्ही जेवायला बसलो सगळे, सगळेच बसलेत.
ती गाठी सुटली. गाठी नेसान घट नाही बांधले.
तर आम्ही दोघी रेडी झालो. कस्तुरी मस्त दिसते. मी रेडी केलं कस्तुरीला. कस्तुरीच्या हाईट एवढा मला कॅमेरा नाही पकडता येणार. सो आम्ही दोघी आता रेडी झालो. गणपती विसर्जनला आम्ही नदीवर चाललो. बस, गणपती विसर्जनला आम्ही नदीवर चाललो. आता सध्या आजूबाजूचे गणपती आहेत त्यांच्या पाया पडतोय आम्ही. सो आता तिकडे जातो. चलो. हे बघा बाप्पाची मूर्ती किती सुंदर. पाया पडून झालो सगळ्या गणपतीचं आणि इकडे बसले आहेत सगळे. ह्या दोघी तर नाही येत आहेत, आई पण नाही येत आहे, आते येते. आणि आता आम्ही जाणार नदीवर. हसता.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं का घेतलं गणपती?
आता बरोबर होतो. त्या दिवशी आमचं उलटो झाला.
चला गणपती निघाले, आम्ही पण चाललो नदीवर. चला गणपती चालले गावाला ना. तो फटाके लावून जा.
पुढे आता इकडनं का इकडनं का.
चला सगळे गणपती चालले नदीवर. आमच्या मळा समोर नदी आहे, तिकडे तिकडे जाणार. शिलाई आली आणि आते पण आ. फटाके लावतायत सध्या.
आता ना या लोकांना जाऊ दे पुढे, आपण कुठून जाऊया, कारण गणपती पुढे जाऊ.
हम्म असे चालले ना. आता आरती चालू करणार. मग आधी आमची नदी, नदीला आज सध्या पाणी कमी आहे त्याच्यामुळे नदी सुकला.
सुकला.
आता विसर्जन होत आहे गणपतीचं.
पाठ घेऊन ये कपडा जाऊन दे, कपड्यासकट जाऊन दे गणपती बाप्पा.
Ganpati Visarjan.
सगळ्या गणपतीचं विसर्जन झाला. आते आणि मी चाललो घरी आता. आता हा व्लॉग इथे सेंड करतो. तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आम्ही इथे अजून चार पाच दिवस आहोत. Let see आम्ही कुठे कुठे फिरतो. आते तर चालली सोमवारी. कुठे कुठे फिरतो बघा तुम्ही पण, कळेलच व्हिडिओमध्ये. So thank you.